नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या पदाबद्दल बोलणार आहोत, जे ग्रामीण प्रशासनाचा कणा आहे, पोलीस पाटील.
नमस्कार.
आपण एस आर पावरा यांचं पोलीस पाटील माहिती पुस्तक पाहिलं आणि त्यातून या पदाविषयी बरीच माहिती मिळते, तर आज आपण यावरच सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. पोलीस पाटील हे पद तसंच जुनं आहे, म्हणजे ब्रिटिश काळातलं.
हो, कधीपासून साधारण?
साधारण एकोणीसाव्या शतकात इंग्रजांना वाटलं की गावात कायदा सुव्यवस्था राखायला आणि मुख्य म्हणजे स्थानिक बातमी काढायला आपला माणूस हवा.
अच्छा, म्हणजे माहितीसाठी आणि नियंत्रणासाठी.
अगदी. आणि पावरांच्या पुस्तकात छान सांगितलंय की त्यांनी फक्त कुणाला तरी नेमलं नाही, तर गावात ज्याला मान आहे, ओळख आहे, अशाच व्यक्तीला निवडलं.
म्हणजे विश्वास महत्वाचा होता तेव्हापासूनच.
बरोबर. आणि गंमत म्हणजे स्वातंत्र्यानंतर सुद्धा हे पद टिकलं. उलट त्याचं महत्व मला वाटतं वाढलं.
हो ना, आता तर ते शासन आणि गाव यांना जोडणारा दुवाच झाले आहेत.
मग पाहिली की लक्षात येतं, गावात शांतता ठेवणं हे पहिलं काम.
हां.
मग लहान सण भांडणं गावातल्या गावात मिटवणं, म्हणजे पोलीस स्टेशनपर्यंत प्रकरणं जाऊ नयेत म्हणून.
बरोबर.
आणि मोठे गुन्हे घडले तर?
तर त्याची व्यवस्थित माहिती पोलिसांना देणं हे त्यांचं मुख्य काम कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत. आणि याच संदर्भात तो पंचनामा शब्द नेहमी ऐकतो आपण, तो नेमका काय प्रकार असतो?
हम्म पंचनामा म्हणजे काय की एखाद्या घटनेच्या ठिकाणी, मग ती चोरी असो, आग लागलेली असो किंवा एखादी मारामारी, तिथे पंचांना सोबत घेऊन काय काय दिसलं, काय पुरावे आहेत याची सविस्तर नोंद करणं.
हां हां अच्छा, म्हणजे एक प्रकारचं कायदेशीर रेकॉर्डिंग झालं ते.
अगदी. पावरांच्या पुस्तकात पण दिलंय की हा तपासाचा आधार असतो. म्हणजे समजा चोरी झाली तर काय काय गेलं, किती नुकसान झालं, हे सगळं त्यात नोंदवतात.
आणि मग तो पुरावा म्हणून वापरला जातो.
हो, तो कोर्टात महत्वाचा पुरावा ठरतो. त्यामुळे पंच निवडणं, निष्पक्षपातीपणे नोंद करणं हे खूप महत्वाचं आहे.
हे झालं गुन्हे आणि तपासाचं. पण मी ऐकलंय की शासकीय योजनांमध्ये पण त्यांची भूमिका असते, ते कसं?
हो, ही दुसरी बाजू आहे त्यांच्या कामाची. म्हणजे फक्त कायदा सुव्यवस्था नाही, तर विकास कामातही सहभाग.
म्हणजे?
आता शासनाच्या कितीतरी योजना येतात, ती मनरेगा आहे जी रोजगारासाठी आहे किंवा घरकुलाची योजना आहे.
हो, प्रधानमंत्री आवास योजना.
बरोबर. तर ह्या योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांना समजावून सांगणं आणि अंमलबजावणीसाठी ग्रामपंचायतीला मदत करणं हे कामही पोलीस पाटील करतात.
अरे वा, म्हणजे एकाच व्यक्तीकडे कायदा आणि विकास दोन्ही जबाबदाऱ्या आहेत.
हो, आणि अजून एक महत्वाचं काम म्हणजे आपत्ती व्यवस्थापन.
आपत्ती म्हणजे पूर वगैरे?
हो, पूर, भूकंप किंवा मोठी आग लागली, अपघात झाला, अशा वेळी लोकांना सूचना देणं, त्यांना सुरक्षित जागी नेणं, मदत पोहोचवणं यात ते खूप महत्वाची भूमिका बजावतात.
खरंय, कारण ते गावातलेच असतात, त्यांना सगळी माहिती असते.
अगदी.
आणि गावातले वेगवेगळे गट, जाती धर्माचे लोक यांच्यात सलोखा ठेवणं, वाद होणार नाहीत हे बघणं, हेही त्यांच्या कामाचाच भाग आहे.
हम्म म्हणजे खूपच व्यापक काम आहे. मग या पदासाठी निवड कशी होते? कोण करतं निवड?
निवड साधारणपणे उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत ऑफिसर किंवा मग जिल्हाधिकारी करतात.
अच्छा.
त्यासाठी परीक्षा असते, लेखी आणि तोंडी मुलाखत पण.
आणि पात्रता काय लागते? शिक्षण वगैरे?
हो, वय साधारण पंचवीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असावं लागतं. शिक्षण किमान दहावी किंवा बारावी पास. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो त्याच गावचा रहिवासी पाहिजे आणि गावात त्याची चांगली ओळख म्हणजे चांगली प्रतिमा हवी.
पण मग यात आव्हानं नसतील का? म्हणजे स्थानिक राजकारण वगैरे? पावरांच्या पुस्तकात आहे का काही यावर?
हो, नक्कीच. आव्हानं आहेत. स्थानिक राजकारणाचा दबाव येऊ शकतो निवडीवर. कधी कधी चांगला माणूस मागे राहू शकतो.
हम्म.
आणि दुसरं आव्हान म्हणजे आताच्या काळात तंत्रज्ञानाचं, म्हणजे मोबाईल, कॉम्प्युटर वापरता येणं गरजेचं झालंय.
बरोबर, तिथे अडचणी येत असतील ना अनेकांना?
हो, येतात. विशेषतः जुन्या पोलीस पाटलांना थोडं जड जातं अजूनही.
मग आता तंत्रज्ञानाचा वापर वाढतोय का त्यांच्या कामात? काही ॲप्स वगैरे?
हो, आता हळूहळू बदल होतोय. म्हणजे संपर्कासाठी व्हॉट्सअप ग्रुप्स तर सर्रास वापरले जातात. तक्रारीसाठी पण काही ठिकाणी ॲप्स आहेत.
अच्छा.
काही ठिकाणी गुन्ह्यांची प्राथमिक नोंद ऑनलाईन करायचा प्रयत्न सुरू आहे. आणि पुढे जाऊन तर काय म्हणतात त्याला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय किंवा ड्रोन वापरून गावाच्या सुरक्षेसाठी मदत घेता येईल कदाचित.
बापरे, म्हणजे भविष्य खूप वेगळं असू शकतं.
शक्यता आहेत, पण त्यासाठी मग त्यांना साधनं द्यायला हवीत, प्रशिक्षण द्यायला हवं. संसाधनांची कमतरता हे एक मोठं आव्हान आहे आजही.
म्हणजे एकीकडे पारंपरिक पद्धतीने गावात विश्वास टिकवून काम करायचं आणि दुसरीकडे नवीन तंत्रज्ञान शिकायचं, अशी तारेवरची कसरत आहे.
अगदी तसंच. शासनाचे प्रयत्न सुरू आहेत डिजिटल शिक्षण देण्याचे, साधनं पुरवण्याचे, पण वेळ लागेल त्याला.
खरंय. तर आजच्या आपल्या बोलण्यातून हे अगदी स्पष्ट झालं की पोलीस पाटील म्हणजे केवळ एक सरकारी नेमणूक नाही.
नाही, अजिबात नाही.
ते गावाच्या सामाजिक, प्रशासकीय आणि विकासाच्या प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग आहेत. कायदा सुव्यवस्था, विकास कामं, आपत्ती व्यवस्थापन, सामाजिक सलोखा, सगळीकडे त्यांचं योगदान आहे.
निश्चितच. ते गावगाड्याचा एक महत्वाचा आधारस्तंभ आहेत. आणि हे सगळं बघताना एक विचार येतो मनात.
काय?
की बघा, एका बाजूला तंत्रज्ञान आहे जे अधिकाधिक कार्यक्षमतेची अपेक्षा ठेवतं, गोष्टी फास्ट हव्यात, अचूक हव्यात.
हम्म.
आणि दुसऱ्या बाजूला पोलीस पाटील पदाचा मूळ गाभा आहे, तो म्हणजे गावातल्या लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास, त्यांचे मानवी संबंध, त्यांची पत.
बरोबर.
तर भविष्यात हा जो पारंपरिक विश्वास आहे, जी पत आहे, त्याला धक्का न लागू देता तंत्रज्ञानाचा वापर करून कामाची गती आणि अचूकता कशी वाढवायची, हा समतोल साधणं मला वाटतं हेच पुढच्या काळातील मोठं आव्हान असणार आहे.